टेस्ट बघ कशी लागली.
खाऊन सांग कसं झालंय. चांगलं आहे? ह्या निखाऱ्यावरती पण चांगले शेकतील हे आपले पीस.
गरम आहे, गरम कसं लागलं?
हे थंड खा. हे बघा मस्तपैकी चिकन फ्राय झालेला आहे, कौल चिकन फ्राय.
असं कर.
नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आहे ना मस्त गावाला भन्नाट प्लॅनिंग झाला आहे रात्रीचा आणि आम्ही कौल फ्राय करणार आहे. आणि गावाला ह्या पार्ट्या करायला ना खूप मजा येते आणि रात्रीच्या खास करून तर चुलीवरचं असणारं चिकन आणि चुलीवरती आपण कौल फ्राय करणार आहोत गावच्या ठिकाणी. तर चला recipe ला आजच्या स्टार्ट करूया मस्त. आणि गावाला आलात ना कोणत्याही पार्ट्यावर करायला खूप मजा येते आणि गावची पोरं असली ना सोबत तर अजून मजा येते. चला काय काय मिक्स केलं याच्यात? चिकन मसाला टाकलायस ना?
चिकन मसाला,
चिकन मसाला आणि ही नाही चिकन मसाला
चिकन 65.
अद्रक लसूण पेस्ट.
बघा हा टाकलेला आहे मी चिकन मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट. हे बघा मस्त सगळे मसाले आहेत ना मिक्स करून घेतलेले आहेत. घरगुती लाल मसाला वगैरे टाकलेला आहे याच्यामध्ये आणि तयार आहे. थोडं 15 मिनटं ठेवू आणि त्यानंतर मग आपण फ्राय करायला घेऊ. हे बघा मस्तपैकी विस्तव पेटला आहे आणि कौल म्हणजे हा कोणे आहे जो घरावरती आपण टाकतो तो अर्धा कट झालेला होता, तर ह्याच्यावरती आपल्याला फ्राय करायला मस्त हे प्लेन मिळालं आहे, त्यामुळे आम्ही आज कोण्या घेतलेल्या आहे. कोण्या चिकन फ्राय, कौल चिकन फ्राय आज अशी आमची recipe बनणार आहे इथे. आणि आपल्यासोबत आहेत आज सुभाष, आजचा आचारी आहे, आणि तिकडे बाळा आहे प्रसाद घेवडे. आणि मस्तपैकी आजची recipe सुभाष आहे ना चिकन भाजायचं असू दे किंवा कोणतीही recipe असू दे एक नंबर बनवतो. आणि आज तो आपल्याला मस्तपैकी कौल चिकन फ्राय करून देणार आहे आणि बघूया आजची टेस्ट कशी असणार आहे. एक नंबर. गावाला आलो की हे सगळे प्लॅनिंग बनतात अचानक आणि भयानक. सामसूम पूर्ण काळोख आहे, सगळेजण झोपलेत. तू जागी आहेस अजून?
तो आणलं सगळं, तो आणलं सर बापूसाला माहिती पडू दे.
ही जागी आहे.
घरी पण आणलेलं आहे, घरी पण आणलेलं आहे.
हा
घरी पण चिकन आहे.
नकोच म्हणता तरी पण म्हणे
तू खाशील ना गे?
काय
ए
म्हणेल कसा बापू शिरा काढतील कोमा.
ही पण जागी आहे, तू खात आहेस ना गे?
नाही रे बा.
हां, ही नाही खाणार आहे.
साहेब बघा मस्त मॅरिनेट झालेलं आहे चिकन आणि थोड्याच वेळात टाकूया, थोडं हे तापू दे. कौल तापल्यानंतर आहे ना मस्तपैकी आपलं चिकन फ्राय होईल. आणि हे कौलवरती जे चिकन भाजून खाण्याची मजा आहे ना, मजा आणि त्याची चव पण, त्या कौलची चव येते याला चिकनला. आणि गावच्या चुलीवरची recipe मस्त तेल त्या गॅपमध्ये व्यवस्थित राहते आणि थोडी प्लेन जागा असल्यामुळे ना आपल्याला चिकन फ्राय करायला पण मस्त वाटणार आहे. हे बघा सगळं चिकन टाकतंय, मस्त व्यवस्थित तापलंय कौल आणि तेवढा विस्तव पण पेटला आहे. आम्ही जास्त नाही, अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त, म्हणजे थोडी जास्त चिकन आहे अर्धा किलोपेक्षा. आणि फोडं पण थोडी छोटी छोटी ठेवलेत, त्यामुळे कसे जरा व्यवस्थित भाजतील. तेल खाली आलं सुभाष.
ह्याच्यात ना.
थोडा स्लोप झाला ना या साईडला, त्यामुळे तेल इकडे आलं आहे. हे बघा पहिलं चिकन जे टाकलेलं होतं ना ते मस्तपैकी भाजलेलं आहे. हे बघा जबरदस्त दिसतंय बघा कसलं भारी आणि व्यवस्थित एकदम शेकलं आहे ते. त्याची चव तर बघूया कशी झाली. हा गरम आहे, वाफा बघा कसल्या येत आहेत. मस्त एक नंबर आहे, जबरदस्त. आता हे दुसरं बघा, हे एवढं आहे सगळं, हे सगळं आपल्याला फ्राय करायचं आहे.
आज बघ खतरनाक सुटले रे ना.
मस्त एक नंबर सुटलं आहे.
अर्धा अर्धा किलो त्याला अर्धा का अर्धा अर्धा कर बोलले तुम्ही.
आणि हे चिकन आहे ना, आपण असे तारीमध्ये वगैरे तंदुरी करण्यापेक्षा आहे ना असं कौलवरती भाजलेलं अजून भारी लागतं, कारण त्याला कौलची चव येते त्याला खायला आणि एक नंबरच होतो. जबरदस्त. आजचा प्लॅनिंग एक नंबर झाला. आणि आमचा सुभाष एक कोणता पण आयटम बनवत असेल ना, कोणतीही recipe एक नंबर होते. हा की नाही बाळा?
हा, त्याला हॉटेलमध्ये चिकन 65 बोलतात.
चिकन 65 काय बोलतो बघ रे, कौल चिकनला काय नाव दिलं नाही बघ, चिकन 65 एक नंबर झालं ते.
हा.
आम्ही चव केली, एक नंबर टेस्ट केलेली आहे जबरदस्त. आणि शेकलंय पण तसं. हे बघा गरम आहे थोडं, हात भाजतोय. हे बघा, हा ठोकून खायचं, एक नंबर झालं पण.
जबरदस्त. थोडा टाईम लागतोय पण एक नंबर होतो. बघा आणि तो दुसऱ्यांदा ठेवलेला आहे.
टाकण्याला
आता हे परत एवढं शेकवायचं आहे,
बोललो मी काय असेल तर काढ बोललो. मी उद्या घेऊन येतो.
अजून एकदा होईल.
नाही बोलतो.
आणि आम्हाला हे एवढं चिकन भरपूर आहे, आहे की नाही प्रसाद?
आरामात.
बस झालं. आम्ही किती तिकडे चौघजण आहे. जबरदस्त आजचा प्लॅनिंग. गावाला येऊन पार्ट्या करायला मजा येते ना.
व्हिडिओ दाखवले तिकडेच बस. नाही चांगलं गावचं चिकन बघ कसं मस्त आलंय.
गावचं चिकन हे बघा, शिजवलेलं पण चिकन आलेलं आहे.
ते बघ. मस्त आलं खाऊन बघ.
बघ टेस्टी.
एक नंबर. टेस्ट कर, चांगलं आलं आहे,
मग
मस्त आहे.
मस्त आहे. कांदा पण खा त्याच्याबरोबर. आणि ही काय चवळीची भाजी त्याच्याबरोबर.
ते त्याची नाही, ते राखीची.
आपण पण टेस्ट करूया. हे शिजवलेलं आहे,
मस्त आहे ना?
एक नंबर. त्यावर जरा लिंबू वगैरे पिळलेलं असतं ना, भारी झालं असतं. चिकू पण अजून जागा आहे. किती वाजलेत रे?
पावणे बारा. सव्वा बारा.
12:15. 12:15 वाजता अचानक आणि भयानक प्लॅनिंग.
चिकू हात काढ.
तो उद्या आता खाली इस्तव नाही पेटला ना तर या निखाऱ्यांवरती पण आहे ना, एवढा तो नळा तापलाय ना, हे बघा, ह्या निखाऱ्यावरती पण चांगले शेकतील हे आपले पीस.
पण थोडा टाइम लागेल.
थोडा टाईम जाईल पण व्यवस्थित होईल. हे बघा, हा काय गांजा आहे, पोट्टा.
ते बघ कशी वाटेल.
खाऊन सांग कसं झालंय. चांगलं आहे?
मस्त आहे.
तिखट आहे की कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे. अरे वा, चिकूला पण आवडलं.
ते मला पण दे. तिथे पाणी लागतं.
फूक मारायची टेक्निक.
हो काका देते, काका देते.
<laughs> चूल पण जबरदस्त पेटले. एकदा पेट धरला ना लाकडांनी, फटाफट पेटत जातं.
बघायचं बघायचं.
सुकी लाकडं असतात ना त्यामुळे. आणि कौल तर चांगला तापलाय, त्यामुळे काय प्रश्नच नाही.
काय तिकडे
थोडं थोडं तेल सोडावं लागतं, थोडं तेल लागतं ह्याला. ह्या recipe बनवताना आहे ना थोडं तेल लागतो आपल्याला, जास्त लागतो थोडा. बाकी भाजायचं वगैरे असेल ना तर त्याला काय जास्त तेल नाही लागत. नॉर्मली वरून सोडलं ना तरी बस होतो.
अगदी अगदी.
हे बघा, जेवढं तुम्ही व्यवस्थित तेल टाकाल तेवढं चांगलं ते फ्राय होणार त्यामध्ये.
हे बघा सगळं फ्राय झालेलं आहे. शेवटचं राहिलं हे थोडंसं, ते फ्राय झालं की आपलं खायला तयार. हे बघा आपलं डबल मस्त भाजलं एकदम.
एकदम झक्कास,
कसं झालं
एकदम झक्कास.
भारी ना. गावाला चुलीवरती काहीही बनवा, त्याची चवच वेगळी लागते एकदम खायला. हे बघा थोडं बाकी आहे अजून शेकायचं, एवढं झालं आहे.
गरम आहे, गरम कसं लागलं?
हे थंड खा. हे बघा मस्तपैकी चिकन फ्राय झालेलं आहे, कौल चिकन फ्राय कुरकुरीत मस्त.
असं कर, असं कर.
घराच्या मागच्या बाजूला बसून चिकन खातो आम्ही सगळेजण. एक नंबर झालं आहे.
मस्त झालं चिकन.
की 1:30 वाजलाय,
नाही, पावणे.
12:45 झाला आता, आणि आम्ही ते चिकन खातोय एवढ्या रात्री, अचानक आणि भयानक. म्हणजे एवढा कलेजी पण मस्त हे झाले, फ्राय झाले बघा.
कुठली कलेची कलेची कुठली?
हे काय
एवढीच आहे.
दोन आहे,
गरम आहे.
एक गरम एक थंड असेल, पण दोन आहेत.
कुठे गेले त्या कलेजी?
ते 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 हां तीच.
ही आहे ना बघा, ही कलेजी आहे, मस्त शेकली आहे ती पण. बाबा लाईट दाखव, लाईट दाखव.
चुकून नाही तुटतात.
गरम आहे.
नाही, थंड आहे,
मस्त कलेजी मस्त शेकले ना.
गरम आहे ती.
ते खाऊन बघू.
बापरे
हा का
चटका लागतोय. हे खा कलेजी खा.
त्याच्या हातात आहे ती.
कलेजी तेच खातोय मी कलेची.
खा
चिकू कशी झाली सांग,
मस्त.
कशी झाली?
आणि इथं काय करतोय, कैरी.
हा व्हेजिटेबल आहे.
आंब्याचा सीझन आला, कैरी पाहिजे जेवणात, त्याशिवाय काही मजा नाही.
मरणाच्या कैऱ्या लागल्या करण्या कैऱ्या.
कैऱ्या लागल्यात आता काळोखातून काय दिसणार नाही. तुझी टॉर्च नाही पूर्ण तिथपर्यंत. <laughs> हा सगळं फिनिश करायचं आहे का? मस्त एकदम. म्हणजे कसं माहिती आहे का, एकदम थोडं थोडं कसं असेल ना तर तेवढं मन भरून खाता येतं आहे की नाही रे. आणि जास्त असेल ना तर ते कसं ओव्हर होतं.
एक पीस पण भेटताना मुश्किल आहे.
<laughs> नाही पण जास्त असलं तर कसं मन इटतो खायला. हे थोडकंच असलं ना मस्त वाटतं खायला. मस्त रात्रीचा प्लॅनिंग झाला, घराच्या मागे बसून मस्तपैकी चिकन फ्राय, कौल चिकन. या चिकन खायला प्लेटमध्ये दिसतोय आहे.
पीस मस्त शेकले रे. हा सुभाष, पीस मस्त शेकले का?
एकदम कडक.
ठीक आहे.
सुट्टे दे बघ ना.
मस्त झाले एकदम.
ते काय मस्त नाही त्याचं पूर्ण. चिकू मांस मांस का हाडं कशा खातोय?
चिकूला आवडलं. हे का, हे का
हाडं नाही खाते मी. ए,
तोंडात आहे ते संपव पहिलं.
तोडून दिला तर.
ते तोडलेलं घे.
ए ए
घे ते खा, ते हड्डी नको खाऊ.
ए अरे ते हड्डी आहे.
गांजा चाव, त्याला कापायला पाहिजे होता, बारीक बारीक पीस करायला पाहिजे होते.
राखे चाकू आहे ना तुझ्याकडं?
म्हणजे चुलीत भाजून चांगला लागतो ना, तो भाजायला पाहिजे होता चुलीत.
आता पण होईल, आता पण होईल.
हां, आता नको, आता शेकला तो.
राख्याला काप.
सगळं भुसा होईल.
गांजा कापायला लागणार, कापतो सुरीन.
आणि फटक फटक.
तर मस्त गांजा पण कापून भेटलेला आहे.
हे एवढंच होतं, एवढंच होतं.
म्हणजे ते
ह्याला वेळ, एवढा वेळ तर गेला तुम्हाला.
अर्धा किलो ते भात भाजायला टाइम जातो.
ते भाजायला टाईम जातो याच्यावरती, कौलवरती.
त्याच्यात तर लगेच होते. त्याच्यात हे चांगलं असते, ते तंदुरीसारखं करण्यापेक्षा हे चांगलं असते.
कौलवरती त्याची चव येते याला, कौलाची चव येते चिकनला. मस्त एक नंबर झाला पण. पोट भरलं.
दोन फेऱ्या मारायच्या
राऊंड मार आता.
अरे बाबा,
खाली अजून पोट.
हात धुवायचं.